गटांग सौभाग्य बाजारात पाच रुपयात भेटते, पाकिटात भेटते का नाही? गेली कोण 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 मेन लावील, कोण कुकू लावील, कोण कोरील, कोण जा, इथं घाई किती लावलं की निघाली. काय म्हणतात त्याला? मशीन मधून सौभाग्य येत आहे आता, रेडीमेड. काय म्हणतात त्याला? काय म्हणतात? आता नाही बोलायच्या. टिकली टिकली तर टिकली, नाही तर हुकली. बरं जाऊ द्या, जमाना जसा जसा बदलत चाललेला आहे तसं आपण वागलंच पाहिजे. पण सौभाग्याचे रंग सुद्धा बदलले. पिवळी साडी पिवळी टिकली, काळी साडी काळी टिकली, हिरवी साडी हिरवी टिकली, निळी साडी निळी. आ? तरी जाऊ द्या बुवा. आता ते सौभाग्य कुठं माहिती का? सकाळी मोरीत बशीत. खरे का कुठे? हातवर का? ज्या ज्या बाईला हसतायत ना, नक्कीच त्याने मोरीमध्ये सौभाग्य चिपकून ठेवले. मोरीत आंघोळीला गेलो तर बादलीला बस सौभाग्याचं लिहिलं तिथं हाय, दुसरं सौभाग्य काढलं की चौथं कुठं माहिती का? घरात शोकेट असतं का कपाट, बस इथंच, हालू नको इथून. घ्या बघा याचा आकडा. ते बेसिन आहे का बेसिन हात धुवायचं, त्याच्या खाली सौभाग्य होतं. हे सौभाग्य बेसिनच्या खाली होतं. गोलगट्ट दिसायला गोलगटंगच माणूस पहा केवढा सौभाग्य. पण रमाई कशी होती? दारी असोवा दारी असोवा असोती, दारी असोवा असोती घरी, दारी असोवा असोती घरी. अहो नेहमी तो पदर, नेहमी तो पदर डोईच्या नेमितो पदर डोईच्यावरी, नेमितो पदर डोईच्यावरी. सौभागिनी ती साजते कशी, सौभागिनी ती साजते कशी, तेजस्वी तेवत राही. अहो सौभागिनी ती साजते कशी, तेजस्वी तेवत राही. अशी भोळी, अशी भोळी माझी रमाई. वा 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 वा, क्या बात है. कोटी दिनांची, कोटी कोटी दिनांची माऊली अशी,
कोटी दिनाची माऊली अशी, कोटी दिनाची माऊली अशी,
कोटी दिनांची माऊली अशी, कोटी दिनांची, कोटी दिनांची माऊली.
कोटी दिनाची माऊली अशी, कोटी दिनाची माऊली अशी.
काय करायची रमाई बघा. बूट भीमाचे, बूट भीमाचे पदरान पुशी,
बूट भीमाचे पदरान पुशी, बूट भीमाचे पदरान पुशी.
बूट भीमाचे पदरान पुशी. एकीनं तरी हात वर करा, नवऱ्याची बूट पुसणारी असेल ती, बूट फेकून मारणारी असेल पण पुसणारी नसेल. खरे का कुठे? बाबासाहेब कुठं बाहेर निघाले ना, रमाई बाबासाहेबांना निहाळून बघायच्या, माझ्या साहेबांचा भांग व्यवस्थित पाडलेला आहे का, माझ्या साहेबांच्या कोटाला इस्त्री आहे का, माझ्या साहेबांच्या कोटाची बटणं व्यवस्थित आहेत का, माझ्या साहेबांच्या बुटाला पालिस आहे का. आता काय झालं, हे बटन तुटलं होतं माझं, हे तुटलं होतं. काल निघालो मुंबईवरून, हातानच घेतलं शिवून. काय करायचं, काय घरातली ती रमाई असेल, पण रमाई कशी होती हे बघा. हे असे काड्या करते. लावू का फोन मध्ये? एवढा धाकच राहिलाय आम्हाला आता. बघा तुम्हीच बघा, पण रमाई कशी होती. बूट भीमाचे, बूट भीमाचे पदरन,
बूट भीमाचे पदरान पुशी, बूट भीमाचे पदरान पुशी,
पती चरणाशी नमते ग कशी, पती चरणाशी नमते ग कशी, रोज पती दर्शन घेई. पती चरणाशी नमते ग कशी, रोज पती दर्शन घेई. अशी भोळी, अशी भोळी माझी रमा,
भोळी माझी रमा,
लक्ष द्या, बाबासाहेब बाहेर जायचे पण रमाईनं कधी हात धरला नाही का साहेब मला येऊ द्या तुमच्या सोबत. आता एप्रिल आणि मे महिना जयंतीचा आम्ही दौऱ्यावर असतो. दोनच महिने चाललोय, सहा महिने जर राशन भरून घेतली. खरं खोटं? मोबाईलचा रिचार्ज, वायफायचा रिचार्ज, पोरांची ट्युशनची फी, मेकअप आणि रोजचे हजार रुपये सहा महिन्याचे. जा आता बोंबलत कुठं चाललास. पण रमाई कशी होती? भीम गेले जर, भीम गेले जर कधी परदेशी,
भीम गेले कधी कशी भीम गेले तर कशी फजिती.
अहो एकटीच पण एकटीच पण एकटीच पण वागली.
एकटीच पण वागली कशी, एकटीच पण वागली कशी.
पतिव्रता ती जशीच्या तशी, पतिव्रता ती जशीच्या तशी, शीलवंती शिलाकड पाही. पतिव्रता ती जशीच्या तशी, शीलवंती शिलाकड पाही. अशी भोळी अशी भोळी माझी रमा. शेवटचा अंतर आहे. गुणरमाचे गुणरमाचे आचरणीय
गुणरमाचे आचरणीयाना, गुणरमाचे आचरणीयाना.
रमा परिग रमा परिग रमा परिग तुम्ही
रमा परिग तुम्ही म्हणा, रमा परिग तुम्ही म्हणा.
आपल्या पतीला देवता म्हण, आपल्या पतीला देवता म्हण, दत्ताचे कवण देवाही. आपल्या पतीला देवता म्हण, दत्ताचे कवण देवाही. अशी भोळी माझी रमा.
अशी भोळी माझी रमा.
आ,
भोळी माझी रमा.
आ,
भोळी.
आ.